दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक विधिसंघर्षित बालक हा नवले पुलाकडून कात्रजकडे येणाऱ्या मुख्य रोडच्या दरम्यान राधाकृष्ण गार्डन समोरील बाजूचे सर्व्हिस रोडवर थांबला आहे. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता एक विधिसंघर्षित बालक हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे कट्टासहित दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मिळून आल्याने त्याच्याकडील गावठी बनावटीचा कट्टा हस्तगत करून त्याच्याकडे तपास करता त्यास सदरचा गावठी कट्टा हा त्याचा साथीदार सोमनाथ चांदणे याने दिल्याचे निष्पन्न झाल्याने त्या दोघांविरुद्ध सरकारतर्फे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस दोन हजार सव्वीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन सह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी हे करत आहेत. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, राजेश बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, मिलिंद मोहिते, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त भारती विद्यापीठ विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.